नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन सफरीसाठी निघालो आहोत. आमच्या गावाच्या परिसरातच असणाऱ्या एका देवस्थानासाठी आपण निघालो आहोत.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या NOMADIC ITINERANT या यूट्यूब चॅनलवर. त्या तिथे आहे आणि <laughs> ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे.
नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा गावाजवळ डोंगरावर हे देवस्थान आहे. विसरवाडीपासून बर्डीपाडा हे दहा किलोमीटर अंतरावर आहे.
दामनदरी याहा yahamogimata म्हणून इथे देवस्थान आहे. दोन हजार सहापासून सुरू झालेलं आहे. नवीनच मंदिराची स्थापना झालेली आहे. एक वर्ष झालेले आहेत, पण आता हळूहळू याची प्रसिद्धी वाढत आहे आणि मी आम्ही इथं आलेलो आहे. इथून थोडा ट्रेक केल्यानंतर इथून पायऱ्या केलेल्या आहेत. पायऱ्या आम्हाला चढाव्या लागणार आहे या इथून.
सभोवतालचा परिसर हा खूपच सुंदर असून भाविक दर्शनासाठी लांबवरून येतात. आम्ही सकाळी सात वाजता आलो होतो. सूर्योदयाबरोबरच भाविकांची वर्दळही वाढत होती.
दहा बारा वर्षाच्या आधी आलो होतो त्यावेळेस ह्या पायऱ्या झालेल्या नव्हत्या. आता बांधकाम झालेलं आहे लोकांच्या सोयीसाठी. या इथे माकडे आहेत, माकड चाळ करताना.
हे इथं माकड आहे. हे इकडून असा रस्ता आहे हा, इकडून असा तिथपर्यंत गाड्या येतात, तिथून मग चढत यावं लागतं. आणि हे इथे माकड आहे, माकड चाळा करताना इथे जळ इथे थोडा स्टीप चढाव असल्यामुळे थकवा जास्त येतो. इथून डायरेक्ट अशा ह्या शिड्या वरती येतात. थकवा वाढत चालला आहे आता. एकदम स्टीप चढाव आहे. थोडं अंतर चालून झाल्यानंतर एकदम स्टीप असा चढाव येतो, त्यामुळे थकवा येतो. तरी पण लोक चढताय. परत आम्ही थोडं थोडं बसत आम्ही निघालो आहे. थोडा वेळ द बसल्यानंतर थोडा थकवा गेल्यानंतर परत चढतोय. हळूहळू या पायऱ्या चढाव्या लागतात. मला सवय नसल्या कारणाने थोडा दम जास्ती लागतोय, पण हळूहळू प्रयत्न चालू आहे आमचा चढण्याचा. आणि अशा प्रकारे निम्मे अंतर आमचं झालेलं आहे. सभोवताल सुंदर असे हे डोंगर.
डोंगरामध्ये हे अशा प्रकारे लोक आग लावून देतात साफ करण्यासाठी जागा. आणि या डोंगरामध्येच बरेच प्राणीसुद्धा आहे. आपण येताना माकडेसुद्धा पाहिले. थोडं निसर्गाची काळजी घ्यायला पाहिजे लोकांनी पण. चल,
करतो करतो माझं म्हणजे.
सकाळचे नऊ वाजले, पण गर्दी वाढली आहे आता. आम्ही थांबत थांबत आलो आणि एवढ्या उंचावर, जास्त उंच नाही तरी पण पण लोकांनी तरी बांधकामासाठी विटा वगैरे आणलेल्या आहे इथे. आणि हे इथे अशा प्रकारची गर्दी आहे. मंदिराजवळ आलेलोच आहे आम्ही आता दर्शनासाठी आता जात आहे आणि गर्दी आहे आता, बरीच मोठी लाईन लागलेली आहे. गर्दी असल्याने बरीच मोठी लाईन लागलेली आहे आणि त्यामुळे आम्ही थांबलो आहे. नवीन वर्षाची सुरुवात असल्याने लोकांची गर्दी आहे आज. आणि मंदिरात सुद्धा सजावट वगैरे केलेली आहे.
देवमोगरा मातेच्या अनेक ठिकाणी मंदिरे आता झालेली आहेत, परंतु मोठी देवमोगरा म्हणून गुजरात राज्यामध्ये देवमोगरा गाव सर्वात जुने ठिकाण आहे. त्यानंतर बर्डीपाडा हे आता प्रसिद्ध होत आहे. yahamogimata ही अन्नधान्याची देवी म्हणून ओळखली जाते. yahamogimataची कथा अत्यंत रंजक आणि प्रेरणादायी आहे. आपण जेव्हा मोठ्या देवमोगऱ्याला जाऊ तेव्हा त्याविषयी जाणून घेऊ. मंदिर हे कौलारू आणि शेणमातीने लिंपलेले आहे, तरीही ते सुंदर आणि सुबक दिसते.
दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. तोपर्यंत भाविकांची गर्दी खूप झालेली होती.
आता खालती उतरतोय आम्ही. हा जो दिसतोय एवढा भाग उंच आहे, एकदम उंच चढावत असल्यामुळे लोक इथे थकतात. पायऱ्यांची सोय असल्यामुळे थोडी सोयीस्कर आहे. आधी दहा बारा वर्षाच्या आधी आलं होतं तेव्हा हे पायऱ्या वगैरे काही नव्हत्या आणि त्यामुळे तेव्हा अजून कठीण हे चढण्याचं होतं. सेवा म्हणून इथले भाविक ह्या विटा आहेत, ह्या ह्या विटा सेवा म्हणून ते वरती ठेवत आहे. तेवढंच बांधकाम करण्यासाठी, काही सोयीसुविधा करण्यासाठी सोपं सोयीस्कर होईल. अननस वगैरे विकणारे आहेत तिथे सर्व. आणि जसा दिवस जसा दिवस वरती जाते तसा गर्दी वाढत आहे. खालती बेसला आलेलो आहे आम्ही आणि इथून आता गाडी घेऊन परतीचा प्रवास. इथं लावली होती आम्ही गाडी आणि आता जायचं आहे. आणि आम्ही आता घरी निघालो आहे. खालती येईपर्यंत फार गर्दी झालेली आहे आणि मन्या काकाबरोबर आम्ही बुलेट घेऊन आलो होतो.
पटापटा.
फॉरेस्टमधून कच्चा रस्ता आहे आणि वरती तिथपर्यंत गाड्या वगैरे जातात, तिथून मग चलत जावं लागतं. एक ट्रेकिंगची सवय हो व्हायला पाहिजे म्हणून आलो होतो. बरेच दिवस कुठे गेलो नव्हतो आम्ही फिरण्यासाठी आणि त्यासाठी आज वेळ काढून आलो. रविवार होता, एक तारीख होती जानेवारी, वर्षारंभ.